बावीस नोव्हेंबर अर्थात शिवपदस्पर्श दिन सोहळा. या ऐतिहासिक पावनदिनी शिवस्मृतींना उजाळा देण्यासाठी विश्रामगड विकास मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता शिवछत्रपतींचे पालखी पूजन, रथाची मिरवणूक, विश्रामगडावर ध्वजारोहण, गडदेवता अंबा निंबा माता पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन मुजरा व दुग्धाभिषेक सोहळ्यासह गड पायथ्याशी महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिन्नर, अकोले व इगतपुरी तालुक्याच्या सीमेवरील पटला किल्ला अर्थात विश्रामगडावर शिवपदस्पर्श दिन सोहळा मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. या पावनदिनी शिवस्मृतीला उजाळा देण्यासाठी विश्रामगड विकास मंडळाच्या वतीने सकाळी आठ वाजता ठाणगाव येथे शिवछत्रपतींचे पालखी पूजन होऊन सवाद्य अशा पारंपरिक मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सकाळी साडे दहा वाजता विश्रामगडावर ध्वजारोहण करून गडदेवता अंबा व निंबा माता पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होत त्रिवार मुजरा करत व दुग्धाभिषेक सोहळा पार पडला. दुपारी एक वाजता गड पायथ्याशी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. SCN News साठी भानुदास बैरागी.